नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता सकाळचे जवळपास 7:30 वाजलेत आणि आत्ता सध्या मी झोपेतून उठलो आणि आज उठल्या उठल्याच ब्लॉगला सुरुवात केली. तर मंडळी, सध्या स्लॅबवर आहे. आता उठून तोंड वगैरे धुवायचं आहे, त्याच्यानंतर चहा, आंघोळ, पाणी आणि मग अशीच आपल्या दिवसाला सुरुवात, म्हणजेच रडत पडत. काम नाही ना धंदा नाही, उठायचं, जे आहे ते खायचं आणि उगा मोबाईल बघत बोंबलत बसायचं, एवढाच धंदा उरला आहे. तर ब्लॉग हा आजचा मस्त होणार आहे आणि एकदम कडक होणार आहे. फक्त तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग आपण आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर हे जे तुम्ही माझ्या पाठीमागलं निसर्ग सौंदर्य संपन्न असं वातावरण बघताय, हे माझ्याच गावाच्या साईडचं आहे. निसर्गाच्या अगदी कुशीत दडलेलं हे एक माझं छोटंसं गाव, ज्याचं नाव माईंदवाडी असं आहे. आणि त्याच सभोवताली हे असे काही घरं आहेत. गावामध्ये जे शिखर दिसतंय ते मारुतीचं मंदिर आहे. आता सध्या उन्हाळा असल्यामुळं गावाच्या साईडची हिरवळ ही पूर्णतः नष्ट झालेली आहे, कारण उन्हाळ्यामध्ये ऊन लागून गवत सगळं करपून गेलंय आणि फक्त झाडं तेवढी हिरवी राहिलेली आहेत. ह्या कुंडीमध्ये मी मोगऱ्याचं झाड आणलं होतं अंबाजोगाई इथून. आणल्या आणल्याच त्याला 2-3 दिवसाला हे फुलं लागलीत. खूप छान असे फुलं आहेत आणि सुगंधसुद्धा. आणि ही आमची पाण्याची टाकी, तिच्यावर कूलर ठेवायचं हे झाकण ठेवलंय. कूलरचा मोटर जळाली म्हणूनच त्याला इथं आणून ठेवलंय, समजून घ्या. आणि परत तुम्हाला मी हे माझ्या गावाच्या साईडचं निसर्ग सौंदर्य असं वातावरण दाखवत आहे. जरा कॅमेरा झूम केला म्हणजे तुम्हाला सर्व काही ठळक असं दिसेल. आणि हा डीपी, इथूनच आम्हाला सारखी लाईट असते. सारखी म्हणजे दिवसातून 1 ते 1.5 तास व्यवस्थित असते आणि बाकीचे तास पूर्णतः खल्लास असते. तर मंडळी, मी तुम्हाला माझ्या गावच्या सभोवतालचा पूर्ण परिसर दाखवला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओला स्किप करू नका. अजून मी तुम्हाला पुढं बरंच काही दाखवणार आहे. तर चला आता खाली जाऊन तोंड वगैरे धुतो. स्लॅबवरून खाली उतरल्यानंतर हे माझ्या घरासमोरून गेलेला पूर्व पश्चिम रस्ता आहे. सध्या ह्या रस्त्याचं तोंड पूर्वेकडं आहे, कारण माझंच तोंड पूर्वेकडं असल्यामुळं मी तुम्हाला पूर्वेकडं म्हणत आहे. थोडं पुढं जाऊन दाखवणार होतो, पण म्हणलं आधी आंघोळ वगैरे करून घ्यावी. हे जे मोकळा स्पेस दिसत आहे हे आमचं गणपतीचं सभामंडप आहे. आम्ही दरवर्षी ह्याच्यामध्ये गणपती बसवत असतो. त्याच्यानंतर ही पश्चिमेकडील बाजू दारात उभी आहे ती माझी स्प्लेंडरची हिरो गाडी आहे. गाडी जरी हिरो असली तरी माणूस विलेन आहे. ते पडून यायलेले आमचे पिताश्री. आणि हा जे रस्ता गेलाय पुढं ते डायरेक्ट गावामध्ये जातो. गावामध्ये रस्ता जातो पण मी जाणार नाही. तोपर्यंत मी तुम्हाला माझं तापू घातलेलं पाणी दाखवतो. पाण्याखाली जाळ ढळायला लागलाय आणि पाण्याला वरून आदन फुटलंय. लगेच मी आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो. कसा दिसतोय हे मी जरा तुम्हाला दाखवा म्हणलं. कमेंट करून सांगा खरंच मी कसा दिसतोय. जेवण वगैरे काही केलं नाही, चहा पाणी केलं आणि आता बाहेर निघायच्या तयारीत आहे. समोर आहेत त्या आमच्या आई आहेत. स्वयंपाक चालू आहे आणि हे आमच्या घराचा मेन दरवाजा आहे. बाहेर निघालं की डायरेक्ट रस्त्यावर येतो. तर आता चला पूर्वेकडं काय काय आहे काय काय नाही हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे माझी दोन मित्र निवांत बसली होती, त्यांना म्हणलं इथंच बसा, मी पुढं जाऊन येतो. तर आता मी निघालो आहे रस्त्याच्या सरळ दिशेनं. पुढे जाता जाता गावातली काही आपलं सभ्य मंडळी झाडाखाली आराम करताना दिसली आणि मी येताना मला पाहून त्यांनी स्मित हास्य केलं. हे आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक आहेत. त्याच्यानंतर थोडं पुढं गेलो आणि हे आमचं गावचं म्हणजे बस स्टॉप. इथं बस वगैरे काही येत नाही, फक्त ऑटो थांबतात आणि अशा काही गाड्या. इथं गेल्यानंतर माझा अजून एक मित्र उभा होता, त्याला म्हणलं थोडा दम काढ, थोडा व्हिडिओ मला अजून काढू दे. त्याच्यानंतर ही आमच्या गावची पाण्याची टाकी. टाकी जरी मोठी असली तरी गावात पाणी 8 दिवसाला एकदा सुटतंय, ते पण 4 घागरीच्या वर 5वी घागर अर्धीसुद्धा येत नाही. अशा प्रकारे हे माझं गाव आहे. हा रस्ता डायरेक्ट आमच्या गावातल्या मारुतीच्या मंदिरापाशी जातो. हे समोरून आलेले बाबा कोण आहेत हे कमेंट करून नक्की सांगा. परत गावातील काही ज्येष्ठ नागरिक झाडाच्या सावलीला बसलेली होती आणि साईडला आला होता टरबूजांचा टेम्पो. हे पाहू शकता, टेम्पो जरी छोटा असला तरी मात्र टरबूज खूप मोठे आहेत. सध्या लोक टरबूजाच्या मागं हात धुवून लागलेत, दिसन तिथं घ्यायला लागलेत, कारण उन्हाचा तडाखा आणि टरबूजाचा धडाका सध्या जोरात पाहायला मिळत आहे. तर म्हणलं आपल्या व्ह्युअर्सला दाखवावे टरबूज कसे आहेत काय नाही. हे पाहू शकता, टरबूज खूप लांब आणि मोठाल होते. टरबूजाचा भाव हा 100 रुपयाला 5 प्रति टरबूज होते. तर म्हातारे, कोतारे आणि तरणे आणि बांडे हे सगळेजण टरबूज घेण्यासाठी धावू लागले. त्याच टायमिंगमध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिक पायातलं पायतान काढून गाडीमध्ये चढले, कारण बऱ्याच दुसऱ्या लोकांना सुद्धा हे टरबूज घ्यायचे असतात. त्याच टायमिंगमध्ये आजोबांनी एक टरबूज काढून घेतले. आजी आणि आजोबा असे दोघं जणच असल्यामुळं एक टरबूज त्यांना दिवसभर सरणार नव्हतं. मग मी माझ्या घरामध्ये जवळपास 6-7 माणसं असल्यामुळं मी 60 रुपयाचे 3 घेतले, कारण उन्हामध्ये टरबूज खूप छान लागतं आणि गोडसुद्धा लागतं. तसेच तुम्हीसुद्धा उन्हाळ्यामध्ये टरबूज खात जावा, फक्त टरबूज पाहत जाऊ नका. त्याच्यानंतर थोडं साईडला ही JCB सध्या गावातले खतं भरून देत आहे आणि त्या साईडला हे आमच्या गावाचा चौक आहे. हा जो सरळ रस्ता गेलाय तो कुठं गेलाय मला माहीत नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत हे साईडचं वातावरण पाहून घ्या, कशी हिरवळ आणि दरवळ पसरलेली आहे माझ्या गावाभोवती, हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता. इकडं टरबूज घेण्याचा देखावा चालूच होता, देवाणघेवाण अजून चालूच होती. इतक्यात म्हणलं चला थोडं पुढं जाऊन तुम्हाला माझी लहानपणीची शाळा दाखवावी. सध्या जरी माझं लग्न झालेलं असलं तरी माझं पूर्ण बालपण ह्याच शाळेत गेलेलं आहे.
या शाळेमध्ये मी अंगणवाडीपासून ते चौथीपर्यंत शिकलो आणि तिथून पुढं मी उच्च माध्यमिक शिक्षणासाठी आमच्या गावापासून जवळपास 5-6 किलोमीटर लांब असलेल्या घाटनांदूर या गावी गेलो. तर चला आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन माझी ही शाळा दाखवतो. तर मंडळी, थोडं पुढं आल्यानंतर हे शाळेचं प्रांगण आहे. इथे आम्ही क्रिकेट मॅच, खो खो वगैरे खेळत असायचो. आणि हे जे दगडी भिंत दिसायली ही माझी तिसरी आणि चौथीचा वर्ग होता, म्हणजेच माझी शाळा होती. आतमध्ये काय परिस्थिती आहे ते आपण पाहूया. तर मंडळी, पावसाळ्यामध्ये गुरं वगैरे इथं येऊन निवारा घेतात. खिडक्या पूर्णतः मोकळ्या झाल्यात, कुणी पण उडी मारून येऊ शकतं आणि उडी मारून जाऊ शकतं. हा आमचा कीबोर्ड. अर्थातच गुरुजी आम्हाला ह्या फळ्यावर शिकवायचे. तर सध्या ह्याची अवस्था जरा बेकार झाली, पण दुरुस्तीचं काम लगेच चालू आहे. बाहेर आल्यानंतर हे पाहू शकता, इकडं रिपेरिंग केली दोन वर्गाची आणि पलीकडे एक नवीन हॉल बांधायला सध्या चालू आहे. तर बांधकाम एकदम दर्जेदार आणि उत्तम झालेलं आहे. मला आवडलं. अशीच आमच्या शाळेची प्रगती होवो आणि सोबतच गावाची सुद्धा. तर तिकडे सध्या काम चालू आहे. इकडे ह्या मिस्त्रीच्या गाड्या वगैरे लावलेल्या आहेत आणि हे इकडं मिक्सर आहे जे की कॉन्क्रीट माल कालवण्याचं काम करतं. त्याच्यानंतर अजून मी तुम्हाला माझी अंगणवाडीचा वर्ग तसंच पुढे अजून काय काय आहे हे मी दाखवणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओला धरून राहा, कुठेही पळून जाऊ नका. सध्या ह्या टालीमध्ये त्या वर्गाच्या म्हणजे बांधायला चालू असलेल्या रूमच्या खिडक्या वगैरे आणून ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला मी माझी अंगणवाडीची शाळा दाखवतो. ही आमची अंगणवाडी होती. ह्याच शाळेत मी अंगणवाडीपर्यंत शिकलो आणि तिथून पुढेही इथंच शिकलो. त्याच्यानंतर हे नवीन बांधकाम झालं, इकडं काय आमचं येणं झालं नाही. हे पाणी कशाचं सांडलंय तर आताच शाळा सुटून सर्व विद्यार्थी गावामध्ये गेलीत. तर हे अशा प्रकारे आता व्यवस्थित कलर वगैरे, नाव आणि वरती थोडंफार माहिती लिहून चांगल्या प्रकारे त्याला सजवलेलं आहे. खाली चांगल्या क्वालिटीची फरशी वगैरे सुद्धा बसवलेली आहे. तर हे पाहू शकता, एकंदरीत अशा प्रकारे ही माझी शाळा आहे आणि शाळेपासूनच थोड्या काही अंतरावर माझं गावसुद्धा आहे. इकडं जे दिसतंय ते पाण्याच्या नळासाठी बसवलेलं ते पाण्याचं स्टँड आहे आणि थोडं पुढं आल्यानंतर हे जे आहे आमचं मतदान केंद्र आहे.
व्हिडिओ काढणारच होतो, पण एक हरीण आणि झेब्रा माझ्याकडे पाहत होतं. त्यांना म्हणलं पाहू नका. तसंच चालत चालतच मी पुढं आलो. आतमध्ये 2-3 बेंच, एक फळा आणि टेबल, वरती घंटा. चला म्हणलं, आपल्या आयुष्याचा तर असाच घंटा वाजलाय, त्याच्यामुळं हत्तीकडे जाऊ. तर ते पलीकडं पाहिलं असेल तुम्ही, किचन वगैरे आहे. आणि हे अशा प्रकारे चौथी आणि तिसरीचा नवीन वर्ग इकडे तयार केलेला आहे. तर शाळेपासून थोडं दूर अंतरावर आल्यावर ते आमच्या डायरेक्ट गावात जाणारा सिमेंट रस्ता आणि हे त्याच्या साईडचा परिसर. नांगर आहे, कशाला लावायचा नाही, ठेवून दिलाय तिथं. आणि हे जे आहे हे दिसायलेलं, हे आमच्या गावची ग्रामपंचायत आणि त्याच्या साईडला हा सभामंडप आणि दत्ताचं मंदिर. त्याला चारी बाजूनं असं कुंपण केलेलं आहे आणि आतमध्ये एकदम भारी अशी झाडं लावलेली आहेत. खूपच छान आणि नैसर्गिक वातावरण माझ्या गावाच्या भोवती तयार झालेलं आहे. सध्या सकाळचे 12 वाजल्यामुळं वाऱ्याची झुळूक थोडीफार सुटलेली आहे आणि लिंबाची झाडं हवेवर असे डोलताना दिसत आहेत. तर हे पाहू शकता, एकंदरीत अशा प्रकारे माझ्या गावाचा पूर्ण परिसर आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.